त्यांना कुठूनही हाक मारला तरी ते कोणाच्याही वेंगुर्लेकरांच्या मदतीला धावून येतात. मला बरेचसे अनुभव आहेत. मी तर मानसीश्वर देवाचा एक कट्टर भक्त आहे.
एक अनुभव सांगा ना, म्हणजे आमच्या प्रेक्षकांना कळेल.
नाही, बारीक सारीक कुठच्याही अडीअडचणीत मी हाक मारली तर मला कायम त्याची प्रचिती मिळते. अशी अतिशय वेंगुर्ल्याचा म्हणाल तर तो रखवालदार आहे आणि दर अमावास्येला पूर्ण वेंगुर्ल्याचे जे कोण मानतात ते सगळे इकडे येऊन जातात. सेवा म्हणून दर आठवड्याला येऊन.
वार वगैरे काय आहे देवाचा?
वार असं काही नाही, आम्ही करू तो वार.
काय नाही ना? म्हणजे हा, म्हणजे करू तो वार ना, म्हणजे
आम्ही वाटेल तेव्हा करू तेव्हा वार. शक्यतो जास्त करून वेंगुर्लावासी जास्त करून अमावास्येला इकडे येतात.
अमावस्याला येतो. बरं, धन्यवाद.
ओके, आभारी.
<laughs> हम्म.
तिथे सांगितलं तर देवाला काम होत नाही का, ते फक्त आपली ताकद दाखवली, तळा सोडला, सगळ्या देणं कुरले, घरात कुरले, रस्त्यावर कुरले, कुरलेच कुरले, म्हणजे खेकडे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. खेकडे, हा.
आमटी केली लाल झाली, घाबरली आणि माफी लाल झाली एक खेकडे.
अच्छा, म्हणजे जेवण आमटी केलेली ती लाल झाली.
आणि इथे येऊन माफी मागितली, आता काळी आमची चूक झाली, दुसरी एक कुरली नाही.
हम्म. हम्म.
तिथलं तर खरं गेलं. 31 डिसेंबर साजरा केला त्या स्टँडकडे, रात्रीचे 12 वाजेपर्यंत ढोल वाजवले, फटाके वाजवले, असे बाण घुसवले त्याच्या भावाच्या पायात जाईपर्यंत घ्या.
हम्म. हम्म.
हे घडलेली गोष्ट सांगतो.
अरे बापरे. अच्छा.
हा, ह्याच्याकडे दादागिरी चालत नाही, हा शांत आहे आणि अशी कामं होत होता.
हम्म. हम्म.
आतापर्यंत मी या चमत्कार बघितलं, मी कंटिन्यू 20-25 इथे 20 वर्ष तर आहे.
हम्म. हम्म.
मुलं होत नाही, मुलं होतात, पैसे अडकले पैसे मिळतात, कोर्ट कचेरी काय असेल ते सगळं काम होतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याला फक्त सांगणं बोलणं करा, ह्याचा प्रसाद बी काय लागत नाही.
हम्म. हम्म.
त्याला विनंती करायचं, विनंती लागणार. इथे मोबाईल की ना वाजवला तर दोन पडतो आणि तुमच्या हरवला हातात तिसऱ्या हातात येतो, एवढी त्याची परिस्थिती.
अरे वा. बरोबर. धन्यवाद, आम्हाला ऐकून खूपच छान वाटलं.
नमस्कार, आता आपण आहोत वेंगुर्ल्यात मानसीश्वर मंदिराच्या परिसरात. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
हा, तुमचं नाव सांगा ना आमच्या प्रेक्षकांना.
माझं सदानंद गोविंद कुबल.
सदानंद गोविंद कुबल.
गोविंद कुबल.
अच्छा.
नाही, ह्या देवाला आवाज वगैरे चालत नाही. देवाला शांतता वगैरे, शांतता पाहिजे. तर शांतते तर त्या इथे समोर फुल आहे, त्या फुलावरनं कोण वाहन वगैरे आवाज वगैरे देत नाही, हॉर्न वगैरे वाजत नाही.
हॉर्न वाजवला का? हा, असं ऐकलंय आम्ही, हे खरं आहे का?
हा, हो खरं आहे. आणि इथे तुम्ही बघा, इथे तुम्ही जाताना वाहन दिसत पण एक कोणाचं हॉर्न वाजवत नाहीत आणि शांतता पाहिजे.
हा.
आणि त्याचप्रमाणे ह्या देवाला आणखीन काळा कपाळ रंग वगैरे चालत नाही असं आमच्या माहितीप्रमाणे मी माहिती सांगतो.
हो हो हो, बरोबर.
आणि देवाला इथे इथे जवळपास मोठ्याने बोललेलं पण चालत नाही. आता हे देवाची वार्षिक उत्सव नाटक दहीकाला तिकडे आवाज होतो म्हणून ते पुढे पुढे ते पेट्रोल पंप आहे, पेट्रोल इथे होत नाही.
पुढे होतं, इथे होत नाही.
अशी शांततेत हे कार्यक्रम पार पडला होता. आणि देव हा देवाचं मनातील इच्छा पूर्ण करायला भगवंत म्हणून याची प्रसिद्धी आहे, म्हणून याचं नावाचे मानसीश्वर आहे. आणि
ते मी असं ऐकलं होतं की हाक मारली का मानसीश्वर देव स्वतः येतात घरपर्यंत सोडायला.
सोडायची ही गोष्ट सत्य आहे. तुम्ही अडीअडचणी रात्री बेरात्री दिवसाढवळ्या कुठे अडीअडचणीच्या प्रसंगाच्या वेळी, अडीअडचणीच्या प्रसंगाच्या वेळी तुम्ही हाक मारली तर कोणत्या ना कोणत्या रूपात, कोणत्या कोणत्या माणसाच्या रूपात किंवा कुत्र्याच्या रूपात वगैरे तुम्हाला राखण करून घर पोच करतो असे लोकांना आज सगळ्यात म्हणजे खात्रीशीर अनुभव आहेत.
बरोबर. तुम्हाला काय अनुभव आलाय का?
मला अनुभव आहेत.
हा, एक सांगा ना आम्हाला.
मला असं वेळोवेळी प्रसंगाला हाक मारले तर हाक मारतो, घरी वगैरे कधी अडीअडचणी वेळी घरात भांडण वगैरे झालं तर हाक मारतो, बोतल पाव किलो साखर देईन तर ताबडतोब ते आमच्या घरातलं भांडण वगैरे मिटतो वगैरे असं देतो. पण प्रत्यक्षात मी माझ्या त्यांचं पाहणे झालं नाही. ही उपासना ही निर्गुण उपासना आहे देवाची. त्याच्यामुळे जसं तुम्ही देवाला हाक मार प्रमाणे बघाल तसं आहे. इथे तिथे ह्या देवाचे पूजन वगैरे कुठे केलं जात नाही.
नाही, हा हे एकच मंदिर आहे.
म्हणजे मूर्ती नाही, एकच मंदिर आहे, म्हणजे मूर्ती नाही, ही निर्गुण उपासना आहे.
एकच मंदिर आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या देवाचं एकच मंदिर आहे आणि हा देव नवसाला पावतो. तुम्ही बघितलंच असेल, गुरुजींनी आपल्याला सांगितलेली दिलेली माहिती, प्रत्येक माहिती ही खरी आहे आणि आज आपण बघणार आहोत या देवळाची महती आणि प्रचिती. गुरुजी, झेंडे का लावलेले आहेत? इतके सारे प्रचंड संख्येने इथे झेंडे रोवलेले आहेत, ते कशासाठी?
हे झेंडे माघ शुद्ध अष्टमीला वार्षिक उत्सव असतो, त्या एका दिवसात एवढे झेंडे हे निशाण काठीचे मान असतो. प्रत्येक घरोघरी नाही म्हटलं तरी प्रत्येक घरातनं 2 3 2 3 4 5 4 5 निशाण लागतात इथे. आणि इथे संपूर्ण इथे विक्रीसाठी पण इथे भरपूर मिळतात. त्या दिवशी निशाण काठी मिळत नाही असं नाही. आणि एका दिवसात आलेले एवढे आहेत, जवळ सुमारे जवळजवळ 20-25 हजारच्या पुढे जातील असं अंदाज आहे. आम्ही गणती करत नाही, गणती करायची नसते देवाच्या काय ह्याच्यात कधी गणती करायची नसते.
हो हो, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ते आम्ही कधी कधी पण सुमारे जवळ 25-30च्या पुढे आहे ते जे काय. आणि एका दिवसात एवढे आहेत आता.
हे पालखीलाच लावतात ना म्हणजे?
पालखीला नाही लावत, हे देवाला इथे निशाणकाठी घेऊन नारळ सांगणं पूर्ण करतो, गारणं घालतो आणि नंतर मग ठेवतो.
मग पण म्हणजे त्याच दिवशी लावतात का इतर दिवशी पण आपण रोवू शकतो इकडे?
इतर दिवशी पण कधी जत्रेला यायला मिळत नाही तर इतर दिवशी पण चांगलं म्हणून करतात, पण प्रामुख्याने जत्रे दिवशी लावतात.
पण मान जत्रेचाच असतो ना? हा. इथे तुम्ही बघू शकता असंख्य झेंडे रोवलेले आहेत. हे जत्रेला मानकरी मान म्हणजे देवाचा मान म्हणून इथे झेंडे रोवले जातात आणि काही नवस करायचा असेल तरी सुद्धा झेंडा रोवला जातो ना?
हो न, आणि लोकांना अनुभव आहे म्हणून ते म्हणजे नवसाचे झेंडे अजून हे पूर्ण करतात. कोणी म्हणजे असं असे नवस पण असं म्हणजे कुटुंबाचा पुत्र मुलगा होता, मी कायमस्वरूपी तुला एक झेंडा लावेन असे पण. आणि असे नवस प्रत्येकाचे घरोघरी वाढलेले आहेत. आता म्हणजे त्याची मुलगी ठेवते किंवा पाहुणे ठेवतात, असे त्याच्यामध्ये विस्तार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आता पूर्वी एवढे नव्हते, आमच्या लहानपणी एवढे झेंडे नव्हते निश्चित आहे, पण आता ते झेंडे प्रमाण वाढलेलं आहे. एका घरात आमच्याच घरात जवळजवळ 20-25 झेंडे इथे लागतात. हा जसे हो जसे
जशी जशी प्रचिती येते तसं तसं झेंड्याची संख्या वाढत आहे. तर नक्की तुम्ही या देवळाला येऊन, या देवाला येऊन भेटा. तुमचं गाऱ्हाणं ऐकेल आणि तुमच्या नवसाला नक्की पावणार देव.
आणि तुम्ही जागेवर तुम्ही हाक मारलीत, बुवा मी नंतर मी येऊन दर्शन घेईन, माझी इच्छा पूर्ण करा, तरी तिथं इच्छा पूर्ण करतो असं खात्रीशीर मी तुम्हाला 101% तुम्हाला सांगतो, 100% नाही 101% सांगतो तुम्हाला,
म्हणजेच इच्छापूर्ती मानसीश्वर देव आहे.
इच्छा पूर्ती आहे.
तर तुम्ही नक्की भेट द्या या देवळाला. आम्ही तुमच्यापर्यंत जी माहिती पोहोचवली आहे ती खरी आहे आणि जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर नक्की दर्शनाला या.
आणि ह्या देवाला इथून पण कोल्हापूर, सांगली वगैरे तिकडनं म्हणजे रायगड जिल्ह्यातनं पण लोक येतात. काल तीन दिवसापूर्वी बाळूमामा आहे तिकडनं ते आदमापूरचे लोक पण त्यांची काय त्या दिवसाने कोणते सांगितलं मार्ग दिला, तू मानसीश्वराकडे जाऊन चांगलं पूर्ण करा, ते त्यांचे ठेवून गेले ते.
लांबून लांबून येतात.
आणि त्यांना अनुभव येईल. आता जवळजवळ पहिल्यांदा आले ते.
खूप खूप आभार तुमचे आणि मनापासून तुम्हाला धन्यवाद आहे.
हा, thank you, आभार आहे. नाही, देवाची फक्त प्रसिद्ध झाली पाहिजे एवढंच आमची.
<laughs> हो हो हो, नाही नाही, होणार होणार नक्कीच. आम्ही तोच प्रयत्न करतोय गावागावामध्ये जाऊन आम्हाला जेवढं ऐतिहासिक देवळं असतील त्यांची माहिती देता येत असेल तर तेच आम्ही करतोय, आमचं तेच काम आहे.
हा,
तुमचं स्वागत आहे bhatkanti आणि बरंच काही मध्ये आणि मनापासून धन्यवाद.
आभारी, आभारी.
धन्यवाद. गुरुजी, हा चौथरा जो बांधलाय पाठीमागे तो कसला आहे?
हे देवाचं अधिस्थान आहे, हे विश्रांती स्थान आहे. हे हा मानसीश्वर देव दिवसा म्हणजे रात्री त्याचं 1, 2, 3 मिनिटं तिथे विश्रांती स्थान म्हणजे स्वतः ते अस्तित्व असतं, असं बसतात तिथे, विश्रांती आहे.
येऊन बसतात.
आणि निर्गुण असल्यामुळे ते कोणाला दिसत नाही ते, पण प्रत्यक्ष ते म्हणजे त्या ह्याच्यातलं पंथातलं असेल त्याला ते दर्शन होतं त्याला.
बरोबर बरोबर.
अशी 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 लोकांचा काही लोकांना संत पुरुषांना इथे दर्शन झालेलं आहे, इथे फक्त दर्शन झालेलं आहे त्यांचं. ते म्हणजे रूप आहे वेगळं वेगळं म्हणजे असं आहे त्याचं स्वरूप.
बरोबर. कोणाला जर साक्षात्कार दर्शन वगैरे काही झालंय असं तुम्ही ऐकलंय कधी?
ज्याने त्याचे रूप खूप आहेत.
तुम्हाला पण दर्शन दिलं, पण तुम्हाला समजणार मानसीश्वर म्हणून सहसा
समजणार हा हा, माणसांवर.
घाबरतो माणूस. म्हणून तुम्हाला तो दांडा आपण असं दांडा आपण समजून जायचं माणसाचं.
आणि जे राखण विशेष जे राखणदार असल्यामुळे इथे लोक इथे घाबरून आहेत, म्हणजे घाबरून म्हणजे आपण वाईट करायचं नाही, चांगलं करायचं, मान ठेवणे करतात.
अच्छा. हम्म.
इथे भांडण तंटा वगैरे केलं जास्त नसतं, माणसाचं नाव घेतलं की ताबडतोब थंड होतं. अशी अजूनपर्यंत घरोघरी परिस्थिती आहे लोकांना
म्हणजे दांड्याचा आवाज आला समजायचं की देव आपल्या बरोबर आहे, असं ओळखलं जातं या देवाला.
आहे.
धन्यवाद.
हा.
असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. bhatkanti ani barach kahi.